नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आपण जे दृश्य पाहतोय ते खंडोबा देवाचे आहे. ख माण तालुक्यातील वडगाव येथील श्री खंडोबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे. खंडोबाच्या नावाने चांगभलच्या गजरात ही यात्रा साजरी झाली. भंडाऱ्याचे उधळण करत भाविकाने श्री खंडोबारायाचं दर्शन घेतलेले आहे. आपण जे दृश्य पाहतोय ते दृश्य आहे Chhabina निघालेला आहे वडगाव गावातून. खरं तर एक अविस्मरणीय असं दृश्य आपण पाहतोय आणि छबिना हा गावातून निघालेला दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. भाविक भंडारा भंडाऱ्याचे उधळण करत आहेत. गावातून हा छबिना निघालेला आहे. खरं तर दहिवडी फलटण रस्त्यावर दहिवडीपासून पाच किलोमीटर अंतरावर हे वडगाव हे गाव आहे आणि या खंडोबा देवाची यात्रा ही दसऱ्यानंतर होत असते. एकादश, बारस आणि तृतीय असे तीन दिवस ही यात्रा भरत असते. आपण दृश्य पाहतोय ते छबिन्याचं दृश्य आहे आणि वाघ्या मुरळीचं गाणं आपण या छबिन्यामध्ये पाहतोय. भाविकांची गर्दी अशी आपल्याला झालेली पा पाहावयास मिळत आहे. खरं तर वडगावची यात्रा ही एक लोकांना उत्सुकता लागून गेलेली आहे आणि या यात्रेला वडगाव परिसरातील भाविक मोठ्या संख्येने येत असतात. वडगावची जी लोक पुणे मुंबईला आहेत तेही लोक या यात्रेला न चुकता येत असतात आणि विशेष म्हणजे पै पाहुणे आहेत, मित्रमंडळी आहेत, असे सर्वजण या यात्रेला येत असतात. आपण दृश्य पाहतो ते छबिन्याचे दृश्य आहे आणि भंडारीचे उधळण भाविक करत आहेत. पालखीवर भंडारीचे उधळण करताना आपण बघतोय. रस्त्याच्या दुतर्फा असे भाविक आहेत आणि एक अविस्मरणीय असा क्षण बघतोय आपण. भंडारीची मोठ्या प्रमाणात उधळण केलेली दिसत आहे आणि खरं तर एकादशी दिवशी खंडोबाच्या देवा देवळातून पालखी गावात येते, हनुमान मंदिरात थांबते आणि पहाटे पाच वाजल्यापासून हा छबिन्याचा प्रवास सुरू होत असतो. सायं सकाळी साधारण नऊ वाजेपर्यंत पुन्हा खंडोबा देवाच्या मंदिरात पालखी येत असते. आपण वाघ्या मुरळीचं गाणं बघतोय आणि खरं तर त्याचबरोबर Lezim खेळण्याची एक जुनी परंपरा आपण नेहमी ऐकत असतो, पण आपल्याला आता ही परंपरा, जुनी परंपरा आपण पाहावयास मिळत आहे. आप छबिना म्हटलं की Lezim खेळण्याची परंपरा पाहावयास मिळत आहे. वडगावकरांनी हीच परंपरा जोपासलेली आहे आणि छबिन्याच्या पुढे हे वडगावकर ग्रामस्थ गजी खेळताना आपण बघतोय.
खरं तर वडगावकर सर्व क्षेत्रातील मान्यवर, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक गज खेळण्यामध्ये दंग झालेले आहेत. पुजारी पण आपल्याला दिसत आहेत, देव पण म्हणजे अर्थात पुजारी आहेत, पण त्यांच्या अंगात संचार आलेला आहे, तेही आपल्याला दिसत आहेत, त्यांचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. असं टप्प्याटप्प्याने ही छबिन्याची मिरवणूक गावातून हळूहळू निघत असते. आता आपण बघतोय ते पालखी त्या तिथं लहान मुलं झोपवले जात आहेत, पण खरं तर हे आता दृश्य पाहावयास मिळत आहे ते लहान मुलांना त्यांची आई घेऊन बसलेली आहे आणि मोठी कसरत करत त्यांच्या लहान मुलाच्या अंगावरून ही पालखी आणली जात आहे पुढं. खरं तर प्रत्येक छबिन्यात गावच्या आपल्याला हे दृश्य पाहावयास मिळत आहे. पालखीला नो पैशाचे तोरणही बांधलेले आहेत. अतिशय भंडाऱ्याच्या उधळणीत हे छबिना गावातून हळूहळू पुढं सरकत असताना आपल्याला दिसत आहे. सर्वजणच या छबिन्यामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. पालखीला खांदा देण्याचा एक महत्त्वाचा क्षण असतो आणि तो मिळावा म्हणून आपण प्रयत्न करत असतो. आपल्याला थेट दर्शन होत आहे ते खंडेरायाच्या पालखीतील होत आहे. दुर्मिळ दृश्य आपल्याला खंडेरायाचं होत आहे. जी पालखी मिरवणुकीतून निघत आहे ते पालखीतील खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे. आणि खरं तर तरुणाईसुद्धा आणि सर्व वयोगटातील माणसं या गजनृत्य ढोलाच्या तालावर नाचताना दिसत आहे. आबदागिरी, पालखी आणि जहाज पथक असं सर्व या ठिकाणी आहे. मंदिराच्या गावाच्या मुख्य ठिकाणी ही पालखी आलेली आहे. भाविक खरं तर दर्शन घेत आहेत, पण हळूहळूच्या मुंगीच्या पावलाने हळूहळू पुढे पुढे सरकत चाललेले आहे. खरं तर पहाटे पाच वाजल्यापासून ही छबिना पूर्ण संपूर्ण गावातून आल्यानंतर बाहेर जात असतो. आपण वाघ्या मुरळीचं गाणं ऐकतोय. सागर दळवी सहकुटुंब त्यांचं आहे. खरं तर खंडो खंडेराया म्हटलं का जागरण आलं आणि जागरण म्हटलं की वाघ्या मुरळीची गाणी आलीच. सागर दळवी आणि त्यांचा परिवार, आपण गाणं बघतोय त्यांचं, जागरणाचं त्यांचा कार्यक्रम बघतोय आपण. खरं तर असं वडगावकरांनी एक वेगळंपण जोपासलेलं आहे आणि छबिना त्यांचा आपल्याला पाहावयास मिळत आहे. भंडाऱ्याची उधळण करीत छबिना आपला हा पुन्हा मंदिराकडे निघालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. भाविकांची गर्दी आपल्याला पाहावयास मिळत आहे. अशी ही ढोलाच्या तालावर नाचणारे दृश्य पाहिलं का खरोखरच लोक वयसुद्धा विसरून जातात आणि ठेका धरायला पाऊल आपाप उचलत जातात. तेच दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. सर्व वयोगटातील लोकांनी नाचण्यात आणि ठेका धरण्यात मग्न झालेले दिसत आहे. पुजाऱ्यांच्या अंगात संचार आलेला आहे आणि गावचं देऊळ असलेल्या त्या देवळामध्ये भेट झालेली आहे, पालखीची भेट होत आहे. आपण दृश्य पाहतोय ते मंदिरातील आहे. आता ही पालखी गावातून हळूहळू खंडोबा मंदिराच्या दिशेने चाललेली आपल्याला दिसत आहे. मोठ्या संख्येने वडगावकर सामील झालेले आहेत या छबिन्यामध्ये. पहाटे पाच वाजल्यापासून थंडीच्या दिवसात सुद्धा हा छबिना आहे, पण भाविकांची आणि ग्रामस्थांची मोठी गर्दी आपल्याला पाहावयास मिळत आहे. एक वेगळं नयनरम्य असं अविस्मरणीय असं दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. खंडोबाच्या मंदिरापासून ते वडगावच्या गावापर्यंत असा जो हे आहे ओढा, ओढ्यावरील हे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. भाविक एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत हे दृश्य आपल्याला दिसत आहे. ढोल ताशा, गजनृत्य आणि छबिना आणि भाविकांची अशी मोठीची मोठी गर्दी आपल्याला या दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहे. एवढ्या मोठ्या संख्येने लोक सहभागी झालेले आहेत. आपण थेट आता आलोय ते मंदिरातच आलेलं आहे आणि जे आपल्याला देवाला भेट दिलेली आहे ते भेट बघतोय आपण.
पितळाची दीपमाळ दिलेले त्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं मनस्वी सहर्ष स्वागत. अरुण अंबाशे साहेब यांच्याकडून दीपमाळ या ठिकाणी देण्यात आले, तरी वडगाव यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून त्यांचं सहर्ष स्वागत.
आपण दृश्य पाहतोय मंदिरातील आहे. समय मोठी दिलेली आहे ते देवासाठी आणि कुणी दिले हे सांगितलं जातं. आता आपण मंदिर परिसरात आलेलो आहोत आणि भाविकांची आता हळूहळू सोलापूर
समोर यायचं आहे, त्यांचाही आदर सत्कार केला जाणार आहे. या ठिकाणी आपल्या खंडोबा चरणी लक्ष्मी केशव अंबाशे यांनी समोर यायचं आहे व बाळासाहेब राजाराम अंबाशे यांनी देखील समोर यायचं आहे.
महानगरपालिकेचे आयुक्त आणि वडगावचे सुपुत्र डॉक्टर सचिन ओंबासे साहेब पण या यात्रेला आवर्जून आलेले आहेत. त्यांच्या समवेत गावकरी आहेत.
ताई चंद्रकांत खरमाटे येरपूर यांच्याकडून अकराशे रुपये देणगी आलेले आहे.
खरं तर आता काही क्षणात डॉक्टर सचिन ओंबासे साहेबांच्या समवेत म्हणजे आता खरं तर खंडोबा म्हटलं का वेगवेगळ्या प्रकारचा नवस बोलला जातो आणि नवस पूर्ण झाला का खरं तर काही लोक पहिला पगार देतात, जे काय नवस आहे ते पूर्ण पूर्ण केला जातो.
तानाजी शंभर रुपये देवा देणगी आले आहे. या ठिकाणी एक पगार देण्यात आला आहे. वैभव अंबाशे आपलं मनापासून गावचे सुपुत्र आशिष बाळासाहेब अंबाशे यांचा पहिला पगार देण्यात आला आहे. त्यांचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत होत आहे.
आणि आपण दृश्य पाहतोय की ज्यांनी नवस पूर्ण झालेला आहे ते परत देत आहेत, रक्कम काही देत आहेत आणि यात्रा कमिटी त्यांचा सत्कार करताना आपण दृश्य पाहतोय.
त्यांनी या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. या ठिकाणी आपल्या वडगाव गावचे सुपुत्र आशिष बाळासाहेब अंबाशे यांचा पहिला पगार देण्यात आलाय, त्यांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
यात्रा कमिटी जिने देणगी दिली, जिने पूर्ण पगार दिलेला आहे, असं सर्वांचाच सन्मान करताना आपण हे दृश्य पाहतोय.
पालखी सोहळा येतोय, थोडस पाठीमागे सरायचं, महिला मंडळांना विनंती आहे.
वडगावकर ग्रामस्थ मंदिरात
वडगाव गावचे भाचे आणि डाकणी गावचे सुपुत्र संतोष हंगे हे या ठिकाणी सर पोलीस झाल्याबद्दल
आपण बघतोय ते खरं तर वेगवेगळ्या क्षेत्रात नोकरी लागली का नवस बोलला जातो आणि पूर्ण केला का यात्रा कमिटीच्या वतीने सत्कार केला जातोय त्यांचा.
या ठिकाणी आपल्या गावचे विद्यमान आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब, कालच्या विधान नारायण शंकर ओंबासे यांच्याकडून खंडोबाचरणी नवस करण्यात आला होता.
खरं तर नवसाला पावणारा Khandoba म्हणून प्रसिद्ध आहे आणि लोक या यात्रेला आले का खंडेरायाला नवस बोलतात आणि तो नवस पुढच्या यात्रेपर्यंत पूर्ण होतो. त्यामुळं नवस जो काय बोलला आहे तो पूर्ण करण्यासाठी आलेले असतात भाविक.
पाचशे एक रुपयाचा नवस या ठिकाणी पूर्ण होतोय. मनापासून सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
खरं तर ब वर्गातलं हे देवस्थान आहे आणि मंदिर परिसरही विकसित झालेला आहे.
त्यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाची देणगी आले, मनापासून त्यांचं सहर्ष स्वागत.
यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमही आयोजित केलेले आहेत. कुस्त्यांचा फड पण तीन तारखेला त्यांनी आयोजित केलेला आहे.
येणकूर गावचे सुपुत्र सर्व पहिला पगार करण्यात आला, मनापासून स्वागत.
आता पालखी मंदिरात आलेली आहे आणि आपण दृश्य पाहतोय ते पालखी पालखी मंदिरात आलेली आहे आणि भाविक
सीताराम धर्मा खाडे राहणार पळशी यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आले, मनापासून त्यांचं सहर्ष स्वागत.
भंडाऱ्याची उधळण करताना दृश्य पाहतोय आपण. आता थोड्याच वेळात या पालखीचं मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर लंगर तोडण्याचा एक कार्यक्रम होत असतो आणि तो लंगर तोडल्यानंतर मग भाविक दर्शन घेत असतात खंडेरायाचं आणि मग पुढील जे कार्यक्रम असतात महाप्रसादाचे असे विविध कार्यक्रम होत असतात.
या ठिकाणी ढोल ताशा थोडासा थांबवायचा, या ठिकाणी पारंपरिक कार्यक्रम चालू होतोय.
मंदिर परिसर गर्दीनं भरून जात असतो.
विनंती आपणास पाच मिनिटं थांबवायचा कार्यक्रम
हळूहळूच्या पावलानं पालखी मंदिराच्या दिशेने चाललेली आहे आणि भाविक गुलालाची उधळण करत आहेत.
आणि थोडस साईडला यायचं आहे आपला पालखी सांगावा.
जे सी पी मधून गुलाल उधळण करताना आपण
या ठिकाणी आपला खंडोबा रायाची भाकणूक होते, त्यासाठी सर्वांनी शांतता राखायचे आणि थोडस बाजूला सरायचं आहे.
जे सी पी मधून भंडारा उधळला जात आहे. आपण दृश्य पाहतोय ते जे सी पी मधून भंडारा उधळलेला आहे आणि मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण करताना आपण दृश्य बघतोय.
पालखी सोहळ्याला अडचण होणार नाही असं थोडस थोडीशी जागा करून घ्यायचंय. महिला मंडळ असेल, तरुण मित्र असेल, ग्रामस्थ असतील, पैपावणे, सर्वांना थोडीशी एक विनंती आहे की या ठिकाणी पालखी सोहळा
खरं तर हळूहळू गर्दी भाविकांची वाढत चाललेली आहे. त्याचं कारण की काही क्षणानंतर भाकणूक होणार आहे, त्यानंतर लंगर तोडण्याचा कार्यक्रम होणार आहे.
थोडस बाजूला सरायचं, थोडीशी जागा करून घ्यायची आहे. या ठिकाणी देवाच्या लग्नाचा कार्यक्रम होणार आहे, भाकणूक होणार आहे.
असं हे छबिन्याचं आपल्याला दृश्य वडगावचं पाहावयास मिळालेलं आहे.
त्याबद्दल थोडस माता भगिनी थोडस पाठीमागे सरायचं, पुरुष मंडळी थोडस पाठीमागे सरून बसायचं आहे.
मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे.
भंडाऱ्याची उधळण करत खंडोबाच्या नावाने चांगभलाच्या गजरात
स्वागत स्वागत स्वागत. राहणार मांडवे सगळं पाच नाना सोडून आलेला. या ठिकाणी वडगावचे सुपुत्र संभाजी तुकाराम ओंबासे यांच्याकडून अकरा हजार रुपयाची देणगी आलेली आहे.
Chhabina पुन्हा मंदिरात आलेला आहे. आता सर्व भाविकांचं एकच लक्ष लागलेलं आहे, ते लक्ष म्हणजे भाकणूक आणि त्यानंतर लंगर तोडण्याचा कार्यक्रम होत असतो.
यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून त्यांचं सहर्ष स्वागत. संभाजी तुकाराम ओंबासे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल गावच्या लंगराचा कार्यक्रम होतोय.
खरोखरच वडगावची यात्रा म्हटलं का सर्वांना एक उत्सुकता ताणून लागलेली असते.
थोडस सर्वांनी शांतता राखायचे, थोडीशी जागा करून घ्यायची आहे.
यात्रा कमिटी आणि वडगावकर ग्रामस्थ अतिशय नियोजनबद्ध काटेकोरपणे यात्रेचे नियोजन करत असतात.
आपणास माता बहिणींचा
महाप्रसाद असतोच आणि कुणीही या गावात उपाशी राहत नाही. आता आपण आलोय ती पालखी थेट जे जे खंडेरायाचे पुजारी आहेत बापू शंभू जाधव म्हणून त्यांच्या समाधी परिसरात आलेले आहे. जुन्या मंदिराच्या शेजारीच पुजाऱ्यांची एक समाधी स्थळ आहे आणि त्या ठिकाणी पालखी पारंपरिक पद्धतीने येत असते आणि त्यानंतर मग लंगर तोडण्याचा कार्यक्रम हा होत असतो. महाप्रसादाचा कार्यक्रम, त्याचबरोबर अनेक गावची गजमंडळ या ठिकाणी आपलं गजनृत्य सादर करत असतात. त्यांना बक्षीसही मोठ्या प्रमाणात दिली जातात.
प्राध्यापक धनंजय ओंबासे सर यांच्यातर्फे पुढील वर्षाचा सोहळा या ठिकाणी देण्यात येणार आहे येणार आहे, त्याबद्दल त्यांचंही मनापासून स्वागत.
साधारण एक दहा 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 तरी गावं असतात त्या गजनृत्य खेळामध्ये. हे सर्व भाविक आपण जे बघतोय ते त्यांची एक उत्सुकता ताणून लागलेली आहे लंगर तोडण्याच्या कार्यक्रमाकडे.
या ठिकाणी या ठिकाणी आपल्या वडगाव गावचे सुपुत्र आणि सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डॉक्टर सचिन ओंबासे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले.
थोड्याच वेळात आता लंगर तोडण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. जे सी पीतून सुद्धा भंडाऱ्याची उधळण करण्यासाठी तरुणाई सज्ज झालेली आहे.
त्यांचा या ठिकाणी वडगाव यात्रा कमिटीच्या वतीनं सन्मान होतो.
महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत.
स्वागत वडगाव नगरी पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून वडगाव
खंडेरायाचे सच डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सत्कार या निमित्ताने झालेला आपण पाह पाहिलेला आहे. लंगर आपण बघतोय दृश्यामध्ये, हा लोखंडाचा लंगर आहे.
वडगाव पारायण सोहळ्यासाठी तीस लाख रुपयाचा मंडप या ठिकाणी मंजूर करण्यात आला.
आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. ते लंगर सागर दळवी लंगर
त्यांचं वडगाव नगरीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. या ठिकाणी माजी पोलीस पाटील तानाजी दादासाहेब ओंबासे पाटील यांच्याकडून एक हजार एक रुपये देणग्याने मनापासून त्यांचं सहर्ष स्वागत.
होत आहे. थेट आता पालखी लंगर तोडण्याच्या ठिकाणी आलेले आहे. भंडाऱ्याची उधळण आपण बघतोय. अशी मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याची उधळण होताना आपण दृश्य पाहतोय.
पाचशे एक रुपयाची देणगी मनापासून त्यांचं सहर्ष स्वागत.
पालखीचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. मंदिर परिसर गर्दीने फुलून गेलेला आहे.
या ठिकाणी आम्ही गेल्या वर्षी उपस्थित राहिल्या नव्हत्या, त्या या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांचाही मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत होतंय.
सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
आपण उपस्थित असाल तर या ठिकाणी समोर यायचा, आपला सन्मान होतोय यात्रा कमिटीच्या वतीनं.
यात्रा कमिटी वडगावकर ग्रामस्थ यांचं नियोजन अत्यंत काटेकोरपणे शिस्तबद्ध असतं आणि कोणताही कार्यक्रम म्हटलं ना, शिस्तबद्ध आणि चांगला कार्यक्रम होण्यासाठी यात्रा कमिटीचं लक्ष असतं, दक्षता असते.
यांनी गेल्या वर्षी त्यांचा पहिला पगार एक लाख एक हजार रुपये देण्यात आला होता. त्यांना गेल्या वर्षी नोकरीमुळे उपस्थित राहता आलं नव्हतं.
करमणुकीचे कार्यक्रम ते नेहमी ठेवत असतात.
त्या या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांचा या सन्मान होतोय.
दोन दिवस त्यांचे कार्यक्रम पण तसे असतात.
आपण या ठिकाणी उपस्थित असाल तर समोर यायचा, यात्रा कमिटीच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत.
बहारदार कार्यक्रमाने यात्राची नेहमी सांगता होत असते. आपण दृश्य पाहतोय ते उत्सुकता ताणून लागलेली आहे ते
सतीश मोतीलकर यांच्याकडून आणि प्रकाश अंबासे मुंबई पोलीस यांच्यातर्फे देण्यात आला होता.
लंगर तोडण्याच्या कार्यक्रमाची.
मनापासून यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी या ठिकाणी सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
वेगवेगळ्या मान्यवरांनी या यात्रेला भेट दिलेली आहे. श्री खंडेरायाचं दर्शन घेतलेलं आहे.
विनंती आहे आपला समोर लंगराच्या समोर सर्व जो तरुण मित्र असेल, महिला मंडळ असेल, आपण खाली बसून
देव कसा तर पडतो माझा,
पानवीन देव कसा तडफडतो माझा, पानवीन देव कसा तडफडतो माझा.
आगा लागे चैताचा महिना महिना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना राहिना रे, बोलो देवा झाले माझे.
वाघ्या मुरळीची गाणीसुद्धा आपल्याला ऐक यावेळी ऐकवायला मिळत आहेत. खरं तर पारंपरिक पद्धतीचे सर्व नियम यात्रा कमिटी काटेकोरपणे
समोरच्या लोकांनी
ह्या मला हे सांगितलं होतं, त्याप्रमाणे होत आलं.
पाळत असते आणि त्या नियमानेच ते यात्रा साजरी करत असतात.
तिथून मोहर तुम्हाला सर्व गोष्टी होऊन जाणार आहे.
भाकणूक आपण ऐकतोय. खंडेरायाची भाकणूक फार महत्त्वाची असते आणि ते ऐकण्यासाठी सर्वजण आतुर झालेले आहेत.
पाणी भरपूर आहे. तुम्हाला जी काय असेल तुमच्या मनातल्या गोष्टी समध्या मनासारख्या होतील बाबा.
मंदिर परिसरात आपल्याला भाविकांची गर्दी अशी दिसत आहे.
आणि जी तुम्ही तुमची कामं मना घेऊन केली ती सुद्धा तुमची प्रश्न सुटून जातील बाबांनो. सर्व काम तुम्हाला ठीक जाईल. श्रेया द्यायला काय सुद्धा माणूस व्यवस्थित आहे. चला.
शिवा मल्हारीचा.
अशा शोभेसाठी विश्वराज ग्रुप संघाने आपला पदरचा पंधरा वीस कोटी Bhandara आपल्या यात्रेवर उदयन केली.
लंगर तोडण्यापूर्वी पाच सुवासिनींनी पूजन करावं असा एक नियम आहे आणि पाच सुवासिनींनी लंगराचं पूजन केलेलं आहे.
त्याबद्दल विश्वराज दुधाचे संघाचे मालक प्रताप ओंबासे यांचे यात्रा.
लंगर कसा तोडला जातोय हे आता आपल्याला दुर्मिळ दृश्य पाहावयास मिळत आहे.
मल्हारीचं नाम येळकोट बोला बोला बोला, दयाळाचं नाम येळकोट बोला बोला बोला,
लंगर लावलेला आहे आणि दोन्ही साईडला दोन व्यक्ती बसलेले आहेत. लंगर आहे आणि त्या लंगराचं आता पूजन चाललेलं आहे.
नाम येळकोट बोला बोला बोला, महाराजाचं नाम येळकोट बोला बोला बोला.
पुजारी त्या लंगराचं पूजन करत आहेत. कापूर लावलेला आहे आणि विधिवत पूजा लंगराची केलेली आहे.
यात्रा पाणी चालली
लाकडाच्या दोन्ही साईडला ठेवलेले आहे आणि लंगर तोडण्याचा आता दृश्य आपण पाहतोय. नारळ फोडला जात आहे. अशा पद्धतीने आपल्याला लंगर दिसतोय.
अतिशय नयनरम्य आणि काही क्षणात आपल्याला लंगर केव्हा तुटला हे माहीत पण पडत नाही. नारळ फुटलेला आहे आणि आता लंगर काही क्षणातच आपण बघतोय लंगर कसा तोडला जात आहे. लंगर तुटलेला आहे, आपल्याला लक्षात पण आलं नाही कसं तुटला तो. खरं तर खंडेरायाची शक्ती आहे.
चालू आहे. त्याचबरोबर आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक
आपल्याला लंगर तोडण्याचा कार्यक्रम पाहावयास मिळालेला आहे.
शंकर ओंबेसे यांच्याकडून महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे.
फार मोठा अविस्मरणीय असा क्षण हा वडगावकरांच्या दृष्टीने आणि भाविकांच्या दृष्टीने आहे.
सर्वांनी
लंगर तोडल्यानंतर पुढील जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला सुरुवात होत असते. गजनृत्याचे कार्यक्रम दिवसभर होतात. आता आपण थेट गावातील हनुमान मंदिरात आलेलो आहे आणि यात्रा कमिटी आपल्याला दिसत आहे, ग्रामस्थ दिसत आहेत वडगावकर आणि यात्रा कमिटीचे दृश्य आहे. खरं तर यात्रेचं नियोजन अतिशय काटेकोर करणारी ही यात्रा कमिटी आपल्याला आणि वडगावकर दिसत आहेत. सर्व कार्यक्रम शिस्तीत आणि चांगले होण्यासाठी ही यात्रा कमिटी आणि वडगावकर ग्रामस्थ प्रयत्नशील आहेत. आता आपण दृश्य पाहतोय ते शिवरीचे गजमंडळ आहे आणि ते गजनृत्य सादर करत आहेत. दृश्य आपण पाहतोय ते गजनृत्याचे शिवरी गजमंडळ आहे. अशा ह्या पारंपरिक पद्धतीने पण अतिशय चांगल्या पद्धतीने सादर साजरी करणारे वडगाव हे यात्रा आहे. खंडेरायाचं दर्शन असंख्य भाविक घेत असतात. दृश्य पाहतोय ते आपण गजनृत्याचे.